नमस्कार, प्रहार Bulletin आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. बीड दौऱ्यावर असताना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या होत्या. याला प्रत्युत्तर म्हणून मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी काल ठाणे येथे असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर शेण, नारळ आणि बांगड्या फेकल्या. यावर एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, राज ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यात ठाकरे गटाने याची सुरुवात केली. ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये आणि परंपरा देखील नाहीये. दगडफेक करणं, सुपाऱ्या टाकणं हे कुणालाही आवडलेलं नाहीये. शेवटी ॲक्शनला रिॲक्शन मिळते, पण याचं कुठलंही समर्थन मी करणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
सभेच्या वेळी ते ज्यावेळी येत होते त्यावेळी त्यांच्या ताफ्यावर मनसैनिकांनी आंदोलन केलं, त्यांच्या गाडीसमोर आंदोलन केलं, कधी शेण फेकलं, कुठे बांगड्या फेकलेल्या आहेत, का काचा काय वाटतं याच्यावर आपल्याला मनसैनिकांनी अशा प्रकारे आंदोलन केलं?
खरं म्हणजे याची सुरुवात राज ठाकरेंच्या दौऱ्यामध्ये मला वाटतं मराठवाड्यात केली, उबाठाच्या लोकांनी केली. खरं म्हणजे हे आपली संस्कृती नाही आहे, ही आपली परंपरा नाही आहे महाराष्ट्राची. आज त्यांनी सुरुवात केली राज ठाकरे साहेबांचा ताफा अडवणं, त्याच्यामध्ये काय काय दगडफेक करणं, सुपाऱ्या टाकणं, हे तर कुणालाही आवडलेलं नाही. आणि शेवटी ॲक्शनला रिॲक्शन असते, ॲक्शनला रिॲक्शन असते, ती आज पाहायला इथे लोकांना मिळालं. परंतु याचं कुठलंही समर्थन या ठिकाणी अशा प्रकारच्या कुठल्याही आज आम्हाला सुरुवातीपासून ज्या दिवशी सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून काय म्हणताय, हे सरकार घटनाबाह्य आहे, हे सरकार एक महिन्यात पडणार, हे सरकार दोन महिन्यात पडणार. झाले दोन वर्ष होऊन गेले, सरकार अधिकाधिक मजबूत होत गेलं. कारण आम्ही बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे विचार सोडले नाही आणि विचार सोडले नाहीत म्हणून आज लोक आमच्या सोबत येत आहेत. आणि ज्यांनी विचार सोडले त्यांच्यावर अशी पाळी, अशा याचा सामना करावा लागतोय. ज्यांनी विचार सोडले त्यांना अशा परिस्थितीचा सामना करावा लागतोय. आणि म्हणून ज्याने त्यांनी ठरवलं पाहिजे आपण कुठल्या कुडीचे आहोत, आपलं ध्येय काय, आपला आपले विचार काय, ह्या सगळ्या गोष्टी. म्हणून सत्तेसाठी कुठलीही कॉम्प्रोमाइज विचार विचारांशी आम्ही करणार नाही आणि आम्ही केली नाही. म्हणून शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आणि लोकांनी त्याला पसंती दिली. आणि म्हणून तुम्ही पाहिलं आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये हा शिवसेना पक्ष धनुष्यबाणाचा, बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा भाजप नंतर हा सेकंड नंबरला होता.
आणि लोकसभेत पण आज उबाठा आणि धनुष्यबाण याचा जर आपण स्ट्राईक रेट पाहिला तर लोकांची पसंती कुणाला आहे, लोकांनी कुणाला मान्यता दिली आहे मला सांगण्याची आवश्यकता नाही.
ठाण्यातील मतदार हे औषध देण्यात पटाईत, ठाण्यातील मतदार औषध घेण्यात पटाईत आहेत असं उद्धव ठाकरे म्हणाले.
ठाण्यामध्ये आज सर
आणि त्यांनी असं देखील विचारलं की दिल्लीतलं सरकार हवं हवंय की महाराष्ट्रातून चालवणारं सरकार हवं.
अरे बाबा, आता तुम्ही राजकीय खरं बोलायचं नव्हतं मला, पण ठाण्यातल्या लोकांना बरोबर औषध द्यायला जमतं. लोकसभेमध्ये त्यांनी बरोबर जमाल घोटा दिलाय, तो ठाणेकरांनी पाहिलाय. आणि दिल्लीचं काय आम्हाला सांगताय? दिल्लीचं तुम्ही लोक, दिल्लीचे लोक मातोश्रीत यायची, दिल्लीचे लोक मातोश्रीत यायचे, पण आता मातोश्री सोडून, मातोश्रीचं पटांगण सोडून दिल्लीत लोटांगण कोण घालताय ते माहीत आहे आपल्याला. तर मला याच्यावर दिल्लीच्या बाबतीमध्ये कोणी दाखले देण्याची गरज नाही. आम्ही जातो खुलेआम, आम्ही जातो या राज्याच्या विकासासाठी आणि आम्ही कुठलेही लपून छपून काम करत नाही. आणि मुख्यमंत्री पद मला मिळालं पाहिजे अशी कुठली भावना मनामध्ये न ठेवता आम्ही सत्ता सोडण्याचं काम केलेलं आहे. देशात नाही जगात हे उदाहरण तुम्हाला कुठेही भेटणार नाही. लोक सत्तेकडे जात असतात, सत्तेवरून पाय उतार होऊन विरोधाकडे जात नसतात. आणि त्यामुळे काही लोक आता हे घेऊन फिरतायत, मला मला करा मुख्यमंत्री, मला मुख्यमंत्री करा. ठीक आहे, जाऊ दे.
ठाणे शहरामध्ये होर्डिंग वॉर पाहायला मिळाले. ठाणे शहरामध्ये होर्डिंग वॉर जे आहे ते पाहायला मिळालेलं आहे. अनेक व्यंगचित्रांचे होर्डिंग जे आहेत ठाण्यामध्ये लावण्यात आले.
नाही ठीक आहे, हे बघा आजही काहीतरी बोलले, आजही दाढीवरून बोलले. माझ्या दाढीची धास्ती आहे त्यांना. आनंद दिघे साहेबांची दाढीची धास्ती संपूर्ण महाराष्ट्राला होती, त्यांचाच चेला मी आहे. त्यामुळे या दाढीनेच त्यांची गाडी खड्ड्यात घातली ना, घातली ना.
त्यांनी मिमिक्री देखील केली तुमची.
हा मिमिक्री, आता त्यांना तेच काम आहे. बाळासाहेब असते तर तुम्हाला मी सांगतो, अशा प्रकारचं काम केलं असतं तर त्यांना जंगलात फोटोग्राफी करायलाच पाठवलं असतं.
संजय राऊत यांनी दिल्लीमध्ये टीका केली. संजय
संजय राऊत,
हिंदी में बताइए.
नरेश म्हस्केंनी त्यांना उत्तर दिलेलं आहे.
शिवसेना की लाडली बहन आज फिर से शिवसेना में दोहराई.
मेरे अभी सगी बहन एक थी, अभी लाखों करोड़ों मेरी बहनें हो गई है. उसमें आप आज एक बहन का
वापसी हुई है, वापसी हुई है, वापसी हुई है, घर वापसी.
आ? आ? वापस आ, हमारे दिघे साहब के आनंद आश्रम में घर वापसी हुई है, इसकी मुझे खुशी है, क्योंकि हम लोगों ने।
राज्यात मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पेटल्यानंतरही अद्याप महाराष्ट्राच्या राजकारणातील ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी यावर आपली भूमिका स्पष्ट केली नव्हती. याचेच पडसाद म्हणून आज शरद पवार यांची गाडी बार्शी दौऱ्यावर असताना मराठा आंदोलकांनी अडवली. यावेळी मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करा अशी मागणी देखील आंदोलकांनी केली. तसंच एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. शरद पवार यांनी माझा याला पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर पवारांची गाडी आंदोलकांनी तिथून सोडली. भारतीय महिला कुस्तीपटू विनेश फोगाट पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अंतिम सामन्यात पोहोचली होती. मात्र सामन्याच्या काही वेळापूर्वीच तिला नियमापेक्षा शंभर ग्रॅम जास्त वजन असल्याने अपात्र ठरवण्यात आलं. त्यामुळे तिचं सुवर्णपदक जिंकण्याचं स्वप्न हुकलं. त्यानंतर विनेशने या निर्णयावर आक्षेप घेत सी एसमध्ये संयुक्त रौप्य पदकाची मागणी केली होती. या प्रकरणावर ज्येष्ठ वकील हरीश साळवे यांनी आज कोर्टात विनेश फोगाटची बाजू मांडली. मात्र या प्रकरणाचा निकाल काही दिवसांसाठी पुढे ढकलण्यात आला असून विनेशचं रौप्य पदक मिळण्याचं स्वप्न आणखी लांबणीवर गेलंय. या प्रकरणाचा निर्णय आता तेरा ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊ वाजेपर्यंत लागू शकतो अशी माहिती भारतीय ऑलिम्पिक संघटनेने दिली आहे. तरी पण या निर्णयाकडे संपूर्ण भारतीयांचं लक्ष लागून राहिलंय. आता सर्वच राजकीय पक्ष विधानसभेच्या तयारीला लागलेत. याच पार्श्वभूमीवर काल ठाकरे गटानेही ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे मेळावा आयोजित केला होता. मात्र मेळावा संपताच उद्धव ठाकरेंना एक मोठा धक्का बसलाय. शिवसेनेत फूट पडल्यानंतरही ठाकरेंसोबत राहिलेल्या अनिता बिर्जे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची वाट धरली आहे. कालच हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. शिवसेनेच्या जुन्या कार्यकर्त्या तसंच दिवंगत शिवसेना नेते आनंद दिघे यांच्या सहकारी अनिता बिर्जे यांनी ठाकरे गटाची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. शिवसेना पक्षप्रमुख व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत रात्री हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला.
बिर्जेताई तिकडे असले तरी सुद्धा ते एकनाथ शिंदेच्या विरुद्ध कधी त्यांनी एकही कधी स्टेटमेंट केलं नाही, कारण त्यांना माहीत आहे की एकनाथ शिंदे हा आनंद दिघे साहेबांचा चेला आहे, तो चुकीचं काम करू शकतो. याचं मला समाधान, याचा मला आनंद आहे. आणि त्यामुळे त्यांनी आज आपल्या आनंदाश्रमामध्ये आज शिवसेनेचं भगवा जो आहे खऱ्या शिवसेनेचा ओरिजिनल तो हातात घेतलेला आहे आणि त्यामुळे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो.
सर, आज का
ला, राज्यभरामध्ये लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त असा चांगला प्रतिसाद भेटतो आहे. रक्षाबंधन देखील जवळ आलेले आहे. शिवसेनेच्या लाडक्या बहीण आता पुन्हा तुमच्याशी जोडल्या गेलेले आहेत, आक्रमक आहेत, किती बळ मिळेल?
एक लाडकी बहीण अजून वाढली.
सर त्यांची प्रतिक्रिया मॅम, काय सांगाल? काय आज पुन्हा एकदा शिवसेनेत प्रवेश होतोय आपला?
मुळात शिवसेनेचीच आहे. आज आनंद आहे की आनंद आश्रमामध्ये भाईंच्या बरोबर म्हणजे आम्ही एकत्र काम केलेले आहे. भाई जरी लहान असले आणि हे असलं तरी त्या माननीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही जे काम करत होतो आणि दिघे साहेबांना अपेक्षा जे समाजकार्य आहे हे आमच्या रक्तामध्ये भिनलेलं होतं आणि त्या समाजकार्यासाठी की मी तर असं म्हणेन ही साहेबांचीच इच्छा असेल आणि साहेबांनीच इथे बो हे केलेलं असेल आणि त्याच्यामुळे आज पुन्हा मी भाईंकडे आलेली आहे. एकत्र आम्ही आलेलो आहोत आणि पुन्हा समाजसेवा पत्ता हातून व्हावी, कारण आता राजकारण नको आहे.
ठाण्यात गडकरी रंगायतन या सभागृहात शनिवारी सायंकाळी ठाकरे गटाचा मेळावा पार पडला. यावेळी या मेळाव्यासाठी कार्यक्रमस्थळी दाखल झालेल्या उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील कार्यकर्त्यांच्या रोषाचा सामना करावा लागला आहे. मनसे व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला असून तसंच काही कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यातील कारवर शेण, नारळ आणि बांगड्या फेकल्याचं देखील दिसून आलं. त्याचबरोबर त्यांच्या ताफ्यातील एका कारची काच देखील फोडण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. पाहुयात ते काय म्हणाले.
बघा, कालचा जो कालची जी घटना घडली ती क्रियेला प्रतिक्रिया होती, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं. क्रिया झाली तर प्रतिक्रिया होणार. एका ठिकाणी क्रिया करायची आणि मग सकाळी पळपुटेपणा करायचा आणि सावरासावर करायची, जी काल संजय राऊत आणि आदित्य ठाकरेंच्या माध्यमातून करण्याचा उबाठाने प्रयत्न केला की नाही ते आमचे शिवसैनिक होते पण आमची ती भूमिका नाही, आणि मग तुम्हाला न विचारताच केलं का तुमच्या जिल्हा प्रमुखांनी आंदोलन? त्यामुळे मराठा आंदोलनाचा आड घ्यायचा आणि सन्माननीय राजसाहेबांवर हल्ला करायचा, या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. त्या क्रियेची ती प्रतिक्रिया होती. पुन्हा जर क्रिया झाली तर पुन्हा प्रतिक्रिया होईल, पुन्हा क्रिया नाही घडली तर प्रतिक्रिया नाही होणार.
तुम्ही सुरुवातीला जेव्हा बीडमध्ये प्रकार घडला होता तेव्हा तुम्ही म्हटला होता उबाठा सुरुवात तुम्ही केली पण शेवट आम्ही करणार. मग कालचा शेवट होता की ही सुरुवात आहे मग आता म्हणायचं तुमच्याकडून?
तुम्हाला काय वाटतं? आत्ता काय बोललो मी त्याच्या आधी की ती क्रियेची प्रतिक्रिया होती, पुन्हा क्रिया झाली तर पुन्हा प्रतिक्रिया होईल.
पण सर, कुठेतरी या दोन्ही गोष्टींना घेऊन कुठेतरी महाराष्ट्राच्या संस्कृतीला गालबोट लागते असं वाटत नाही का?
नाही ना, प्रत्येक
कारण शिवसेना असेल किंवा मनसे असेल, दोन्हीही राज्यातले खूप मोठे पक्ष आहेत, नावाजलेले पक्ष आहेत, लोक त्यांच्या पाठीशी आहेत. मात्र अशा घटना या महाराष्ट्राच्या संस्कृतीला कुठेतरी गालबोट लावतात का असं वाटत नाही का तुम्हाला?
काल हा प्रश्न तुम्ही संजय राऊतांना विचारलात का सकाळी?
संस्कृती सगळी धडपड करायची आम्ही प्रयत्न करतो ना. आम्ही काय पहिल्यांदा आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली ना, ज्यांनी सुरुवात केली त्यांना तुम्ही संस्कृतीचा प्रश्न काल विचारलात का? काल जेव्हा ते म्हणाले की नाही नाही ते आमचा काही संबंध नाही त्याच्याशी, तुम्ही लगेच ऐकून परत आलात. त्यांना प्रतिप्रश्न का नाही केला? प्रतिप्रश्न फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला करायचा असं काही नाही. संजय राऊतांनाही प्रतिप्रश्न करू शकता, एकदा विचारा ही त्यांची संस्कृती आहे का? आता त्यांनी आधी पण किरीट सोमय्याच्या गाडीवर हल्ला केलेला, त्या नवनीत राणा होत्या तेव्हा त्यांच्या घरावर हल्ला केलेला. त्यावेळेला त्यांना संस्कृतीबद्दल प्रश्न कोणी विचारत नाही. प्रश्नाची उत्तर फक्त आम्हीच द्यायची का संस्कृतीच्या? आम्ही तर पाळतोच संस्कृती, पण आम्ही संस्कृती पाळतो याचा अर्थ कोणी उठावं आणि आमच्या सर्वोच्च नेत्यावर हल्ला करायचा आम्ही शंडारके गप्प बसणार नाही. संस्कृती पाळण्याचा अर्थ हाही नाही. आम्हाला पण बाळासाहेबांची संस्कृती आहे. तुम्ही शिवसैनिक असाल तर आम्ही पण महाराष्ट्र सैनिक आहोत. तुमच्याकडे बाळासाहेबांचे विचार आहेत, आमच्याकडेही बाळासाहेबांचे विचार आहेत. तुम्ही आरे केलं तर आम्ही कार्य करणार, तुम्ही नीट राहिलात आम्ही नीट राहू.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कुठेतरी या गोष्टीला समर्थन दिलेलं आहे. ऍक्शनला रिॲक्शन अशा पद्धतीचं.
मला असं वाटतं अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं काय प्रकार घडला तो, आणि तो कोणालाच आवडलेला नाहीये. आज असं आहे की आपण पण काचेच्या घरात राहतो, आपण पण दौऱ्यावर जातो, आपणही लोकांच्या सभा घेतो. त्यामुळे जर असं प्रत्येकाने ठरवलं तर काय होईल महाराष्ट्रात परिस्थिती?
दुसरीकडे निवडणुका आले की दोन्ही भाऊ एकत्र येणार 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 अशी चर्चा होते आणि मात्र दुसरीकडे आता जी घटना घडलेली आहे यावरनं कुठेतरी आता मिठाचा खडा पडू शकतो का?
येणार कोण बोललो तुम्हाला पहिले?
नाही नाही मागच्या इलेक्शनला ती चर्चा होती.
कुठली चर्चा ही? कुठल्याही इलेक्शनला ही तुमच्याच मध्ये चर्चा असते, आमच्यामध्ये कधीच चर्चा नसते.
काल मातोश्री बाहेर अ, काही मुस्लिम संघटनांनी घोषणाबाजी केलेली आहे.
माहित नाही मला, मी बघितलं नाही, ते बघितलं नाही.
त्यांच्या ठाण्यातल्या पदाधिकाऱ्यांचं, ठाकरे गटातल्या पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की नारळ फेकले, नारळ कोणाला लागला असता तर गंभीर जखमा झाल्या असता, असं देखील त्यांचं म्हणणं.
आपण जेव्हा पहिले एखादी गोष्ट सुरुवात करतो तेव्हा सगळ्या गोष्टींचा विचार करून करायची असते. आपण विचार करायचा नाही आणि दुसऱ्यांनी काय केलं की त्याच्यावर मग दुसऱ्याला शहाणपण शिकवायचं, हे बंद झालं पाहिजे.
ते असं म्हणतात की जे ज्यांनी प्रतिक्रिया दिली त्यांनी लपून प्रतिक्रिया का दिली, त्यांनी स्वतः तिथे हजर का नव्हते, असं राजन विचारे म्हटले. ते अविनाश जाधव यांना, अविनाश जाधव तिथे नव्हते असं ते स्वतःहून म्हणतायत. लपून प्रतिक्रिया का दिली, हिंमत होती तर समोर का नाही आले, असं ते म्हणतायत.
कोण राज राजन विचारे होता का बीडला? मग बीडला उद्धव ठाकरे का नव्हते स्वतः गाडीचा ताफा अडवायला होते? आदित्य ठाकरे का नव्हते? कोणाचा काय प्रश्न विचारायचा याचं आपण पण तारतम्य ठेवलं पाहिजे सर, ची विनंती आहे माझी.
तुमच्या सर्व मनसैनिकांना ही घटना घडल्यानंतर राज ठाकरे यांनी व्हिडिओ कॉल करून संवाद साधलेला आहे.
सर्व महाराष्ट्र सैनिकांचा मनापासून अभिनंदन. आम्ही काय संजय राऊत सारखे पळपुटे नाही. जे आमच्या लोकांनी केलं ते आमच्याच लोकांनी केलं, दुसऱ्यांवर घालायची आम्हाला गरज नाही.
याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.